सावळी सदोबा परभणी येथे संविधानप्रेमी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या झालेल्या दुर्दैवी घटनेच्या तीव्र निषेधार्थ आर्णी तालुक्यातील सावळी सदोबा येथे आज कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदला व्यापारी बांधव, संविधानप्रेमी व गावकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सकाळपासूनच सावळी सदोबा येथील बाजारपेठ बंद ठेवण्यात आली. व्यापारी बांधवांनी स्वयंस्फूर्तीने आपली दुकाने बंद ठेवून या बंदला पाठिंबा दिला. गावात अमर रहे अमर रहे सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे अशा घोषणा देत निषेधाचा आवाज बुलंद करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सभेचे आयोजन करण्यात आले. या सभेला संविधानप्रेमी व गावातील अनेक नागरिकांनी उपस्थिती लावली. सभेत मान्यवरांनी संविधानाच्या महत्त्वावर भाष्य करत न्यायासाठी लढा देण्याचा निर्धार व्यक्त केला. सभेनंतर गावातून तहसील कार्यालयाकडे रॅली काढण्यात आली. संविधानप्रेमींच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. मोर्चाचे नेतृत्व करणाऱ्या मान्यवरांनी तहसील कार्यालयात जाऊन नायब तहसीलदार यांना निवेदन सादर केले. या निवेदनात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. बंद आणि मोर्चादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून स्थानिक पोलीस प्रशासनाने योग्य ती खबरदारी घेतली होती. गावात शांतता व सुव्यवस्था कायम ठेवण्यात यश आले. पोलिसांनी गावकऱ्यांना शांतता राखण्याचे आवाहन केले, ज्याला नागरिकांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. न्यायासाठी निर्धार व श्रद्धांजली सभेदरम्यान आणि निवेदन सादरीकरणावेळी मान्यवरांनी सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करत संविधानाच्या सन्मानासाठी लढा देण्याचा निर्धार व्यक्त केला. गावकऱ्यांनी संविधानाचे महत्त्व अधोरेखित करत असे अन्याय रोखण्यासाठी एकजूट राहण्याचे आवाहन केले. संविधान हा देशाचा आत्मा आहे, त्याचे रक्षण करणे हे प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे, असा संदेश सावळी सदोबा येथील संविधान प्रेमींनी या बंद व मोर्चाच्या माध्यमातून दिला.
तुम्ही पुढे येऊ नका. तर मी जे काम तुम्हाला सांगितलं आहे ते काम अधुरं आहे, ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही संघटित व्हा. ते काम कोणतं आहे? जा तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे आणि शासनकर्ती जमात बनवण्यासाठी तुम्हाला राजकारणात जावं लागेल. आणि राजकारणात तुम्हाला जायचं असेल तर तुम्हाला तुमचा समाज, तुम्ही ज्या लोकांचं हित साध्य करणार आहे त्या लोकांना तुम्हाला सोबत घ्यावं लागेल. तर हे सोबत घ्या आणि तुम्हाला हे जे समस्या सोडवायच्या असेल म्हणून तुम्हाला ही समस्या सोडवावं लागेल. कारण की ज्यांची सत्ता असते त्यांच्या समस्या नसते, ज्यांची सत्ता असते त्यांच्या समस्या नसते. समस्या कोणाच्या असते? ज्यांची सत्ता नसते. म्हणून आपण सत्तेमध्ये गेलो पाहिजे, सत्तेसाठी भांडलं पाहिजे. या निषेध मोर्चाच्या नंतर आपली सर्वांची मीटिंग झाली पाहिजे आणि त्या मीटिंग मधून आपण सत्तेत कसं जातो, कसं गेलं पाहिजे याचं सुद्धा नियोजन आपण केलं पाहिजे. तरच येणाऱ्या काळामध्ये सोमनाथ सूर्यवंशी सारख्या आपला तरुण शिकलेल्या युवकाचा बळी जाणार नाही.
एवढं बोलतो आणि या कार्यक्रमामध्ये जे तुम्ही आला, तुम्ही सगळ्यांचे आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करायला सांगतो. जय हिंद.